मार्गदर्शन तुम्हाला पाहिजे आहे. आता खरं मार्गदर्शन बसलेल्या मुलांना पाहिजे. आता मार्गदर्शन का आवश्यक आहे? कारण तुम्हाला आता तुमचं ध्येय ठरवण्याची योग्य वेळ आहे. अभी नाही तो कभी नाही. एका एका सेकंदाचं महत्व तुम्हाला कळालं पाहिजे, बरोबर आहे? थांबला तो संपला. प्रयत्न असे करायचे, रडत बसायचं नाही. Try try but don't cry, किंवा डोंगर पोखरून उंदीर काढायचा नाही. प्रयत्न एखादा वाळू रगडीचा. एक एक सूचना करतो तुम्हाला, तुम्हाला जर एक पंधरा वीस मिनिटं ऐकायचं असेल, कारण वेळ झालेला आहे, आवाज करू नका, टाळ्या वाजवू नका. बघा, एक लक्षात ठेवा तेवढं, प्रयत्न एखादा वाळू रगडीचा तेलही गळे, किंवा आम्ही आमच्या रूमवर लिहून ठेवलेलं होतं, रक्ताचे डांबर आणि हाडाची गिट्टी केल्याशिवाय विटेची सडक बनत नाही. मी तुम्हाला सांगतो की मार्गदर्शन म्हणजे काय. मुलं किंवा मुली एखादी वस्तू घेण्यासाठी एक पाच दहा रुपयाची वस्तू असते आणि ती वस्तू तुम्ही एक महिना, आठवडाभर किंवा एकच दिवस वापरता. ती वस्तू घेण्यासाठी आम्ही एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर दहा दुकानाला चकरा मारतो, बरोबर आहे? आता मला दहावी झाल्याच्या नंतर कुठं जायचंय? आर्टला जावं, सायन्सला जावं, कॉमर्सला जावं, I T I करावा, पॉलीला जावं किंवा मॅनेजमेंटला जावं किंवा एखादा उद्योगधंदा बघावा, कुठं जायचं बाबा? आता काय करायचं? माझ्या जिल्हा परिषदच्या मुली बसलेल्या आहेत, मुखेडचं नाव हे राज्यभर आपण गाजवतोय, बरोबर आहे की नाही? तर या ठिकाणी बघा, तुम्हाला जे मार्गदर्शनाची संधी आहे, तुम्ही पाच पक्वान अन्न खाताल, एक दिवसाची भूक भागते. एक लक्षात ठेवा, पाच पक्वानाचं जरी अन्न खाल्लं, एक दिवसाची भूक भागते. परंतु अशा कार्यक्रमाची मेजवानी जर तुम्हाला मिळाली, आयुष्याचं संधीचं सोनं होते. टाळ्या वाजवू नका, संधीचं सोनं होत आहे, म्हणून संधीचं सोनं करायला शिकलं पाहिजे. संधी ही वारंवार येत नाहीये. म्हणून मी तुम्हाला एक दोन ते तीन मिनिटं तुमच्या पर्सनॅलिटीवर सांगतो, कारण इथं मी काय सगळं सांगू शकणार नाही. बघा विद्यार्थ्यांना, एवढं एक लक्षात ठेवा, दहावी नंतर तुम्हाला काय काय करता येतंय. आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत वेगवेगळ्या रस्त्याने जातो, वेगवेगळ्या ऑफिसला जातो, वेगवेगळ्या गल्लीमध्ये जातो. त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्राचे अधिकारी दिसतात. पोलीस दिसतात, इंजिनियर दिसतात, डॉक्टर दिसतात, पॉलिटेक्निकचे दिसतात, ड्रायव्हर दिसतात, हमाल दिसतात, गृहिणी दिसतात, तुकार पोरं दिसतात, बरोबर आहे? असे भरपूर मुलं आपल्याला दिसतात, प्राध्यापक दिसतात, सॉरी व्यावसायिक दिसतात. मग आपल्याला यापैकी कोणता व्यवसाय निवडायचा याच्यासाठी थोडा विचार करायचा. लहान मुलाला म्हटलं तुला काय व्हायचं रे? पोलीस दिसला की मला काय, सॉरी गन दिसली तो पोलीस व्हायचे म्हणतो.
डॉक्टरचं तपासायचं टेलिस्कोप काय म्हणतो त्याला दिसले डॉक्टर व्हायचं म्हणतो म्हणतो की नाही? तसं तुम्हाला करायचं नाही. एखादा व्यवसाय किंवा अभ्यासक्रम निवडत असताना या ठिकाणी तुम्हाला थोडासा विचार करायचा. भविष्यामध्ये पश्चाताप करायची वेळ येऊ नये. नसता नळी फुकली सोनारे इकडून तिकडे वाये गेले वारे, किंवा तेलही गेलं तुपही गेलं आणि हाती तुपाटणं आलं. मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया. हम भी पागल तुम भी पागल, बरोबर आहे की नाही? कारण संगत ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. संगत चांगल्याची करा, कारण या वयामध्ये संगत महत्वाची असते. काय एकटा जीव सदाशिव, वाईटाची संगत करण्यापेक्षा न केलेली बरी. म्हणून एक दोन चार मुद्दे सांगतो तुम्हाला अभ्यासक्रम निवडण्यासाठी. तुम्हाला स्वतःला ओळखायचं आहे, Who I am, what's my duty, what's my aim, what's my dream, माझं स्वप्न काय, माझ्या आईवडिलांचं स्वप्न काय आहे, मला काय जमतंय. याच्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा काय करावं लागेल, तुमची बुद्धिमत्ता किती आहे. Every man has his own pride but he know it. प्रत्येक माणसाकडे बुद्धिमत्ता आहे, फक्त त्याला माहिती पाहिजे. Yes I can do. पाठीमागे रे विद्यार्थ्यांना तुम्हाला सांगतोय, मी सुद्धा गरिबीतून आलोय. माझी शाळा श्री संत गाडगे महाराज महाविद्यालय लोहा, अभिमानानं सांगतोय. असे कार्यक्रम मी बघितले म्हणून या स्टेजवर आहे. माझ्या शाळेच्या कार्यक्रमामध्ये अडीच ते तीन हजार विद्यार्थी असायचे. पण एक वैशिष्ट्य सांगतो आमच्या कार्यक्रमाचं, पिन ड्रॉप सायलन्स. त्याच ठिकाणी मी एक वाक्य शिकलोय, Self discipline is very important. ज्याला स्वयंशिस्त कळली तो विजयी झाला, तो सक्सेस झाला. पण ज्याला स्वयंशिस्तच कळता आली नाही त्याला काहीच कळता येत नाही. मी तुम्हाला मेरा जीवन कोरा कागज का वारंवार सांगायलो, कारण ही वेळ नाहीये. आता वेळ गेली, बालपण तुमचं संपलाय. आता नवी दहावीचे विद्यार्थी आहेत. पहिलीच कविता आहे teen age, thirteen to nineteen मध्ये तुम्ही प्रवेश केलेला आहे. Yes or no? केलाय की नाही? तेरा ते एकोणीस मध्ये सर्व विद्यार्थ्यांनी इथे प्रवेश केलेला आहे. म्हणून तेरा ते एकोणीसचं वय हे अतिशय महत्वाचं आहे, वादळवाट आहे, डेंजर आहे. आणि तेवढंच कसं आहे, कामाचं पण आहे. म्हणून तुम्हाला what is good and what is bad, which is select and which is rejected हे तुम्हाला कळालं पाहिजे विद्यार्थी मित्र. आता जर तुम्हाला काही कळालं नाही ना तर तुमच्या डोळ्याला अश्रू येतील, पण तुमचे हात सुद्धा डोळ्यापर्यंत जाणार नाही, कारण तुम्ही त्याला फसवलेलं असतं. अनेक कार्यक्रमामध्ये गोंधळ केलेला असतो, धिंगाणा केलेला असतो, शिट्ट्या वाजवल्या असतात. ते हात म्हणतात आता तुझ्या डोळ्याला पुसायला माझ्याकडे अवसान राहिलं नाही. म्हणून विद्यार्थी मित्रो, जगाला फसवा पण स्वतःला आयुष्यामध्ये मरेपर्यंत तुम्ही फसवू शकणार नाही, एक लक्षात ठेवा. म्हणून ऑनेस्टी काम हार्टली, प्रामाणिकपणाने करा. कुठलंही काम करा, त्याच्यामध्ये प्रामाणिकपणा ठेवा. Without honesty any work is not done. उगाच कोणीतरी सांगा, मित्रांनो, मैत्रिणीनं, आईनं, वडिलांना कोणीतरी सांगितलं, कर रे बाबा, काहीतरी डोंगर पोखरून उंदीर काढायचं. आणि जी मुलं संरक्षण यंत्रणा वापरतात. संरक्षण यंत्रणा काय म्हणतो आपण इंग्रजीमध्ये? Self mechanism. मुलीला जास्त माहिती आहे. माहिती आहे संरक्षण यंत्रणा कोणाला? संरक्षण यंत्रणा म्हणजे जर तुम्हाला एखादं काम सांगितलं गेलं तर ते काम करत असताना तुम्ही तुमच्या चुका, तुम्ही तुमच्या कमतरता लपून ठेवून त्याचं खापर दुसऱ्यावर फेडता. खेड्यामध्ये पूर्वी म्हणी.